नमस्कार. आज आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी. या दिवसाचं महत्त्व असं की आजपासून चातुर्मासास प्रारंभ होतो. पुढचे 4 महिने आमचे देव हे निद्रा अवस्थेमध्ये जातात आणि हे जात असताना या काळामध्ये देव धर्म, आचरण, त्याचबरोबर व्रत वैकल्य या गोष्टींचा खूप मोठा प्रभाव आपल्या समाजामध्ये दिसून येतो. पण आजच्या दिवशी या माझ्या मागे बघत आहोत तर ते शिवछत्रपती आणि जगद्गुरू तुकोबांचं स्मारक आहे. हे भक्ती शक्ती स्मारक याच्यापाशी आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याशी संवाद साधावा असं वाटतं. हा संवाद विशेषतः की आपली परंपरा, आपली वारकरी परंपरा, आपल्या विठुरायाची भक्ती ही कशी एकत्र आहे, कशी आपल्याला पुढे घेऊन जाणार आहे याविषयी सांगणार आहे. तर बाळापूर काल आळंदीमध्ये मी संत गजानन महाराजांचं चरित्र वाचत होतो आणि गजानन महाराजांचा आता आपले देह ठेवायचा होता, शेवटचा काळ होता, तर त्यांनीही आषाढी एकादशी दिवशी त्या विठ्ठलाचं दर्शन घेतलं आणि त्या विठ्ठलाला परवानगी मागितली आणि सांगितलं की माझा आता मी देह ठेवणार आहे. आणि गणपती बसल्यानंतर ऋषी पंचमीला म्हणजे भाद्रपद शुद्ध पंचमीला त्यांनी आपला देह ठेवला. म्हणजे ते गजानन महाराज सुद्धा त्या विठ्ठलाच्या चरणी जात होते. जगद्गुरु तुकोबाराया मी तर विठ्ठलाचीच भक्ती केली, परंतु त्याच वेळेला शिवछत्रपती असतील किंवा संभाजी महाराजांनी सुद्धा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी सुद्धा वारीला संरक्षण केलेलं आहे, अशा ऐतिहासिक संदर्भ काही मिळतात. त्यामुळं या परंपरेमध्ये हे सगळं एक आहे की मी जी गोष्ट सांगणार आहे ती गोष्ट अशी होती, गजानन महाराजांच्या चरित्रात मिळालेली गोष्ट अशी होती की त्यामध्ये सांगितलं की बाळापूर नावाचं एक गाव होतं आणि तिथं बाळकृष्ण आणि पुतळाबाई नावाचे दोघंजण पती पत्नी राहत होते. 60 वर्ष दासनवमीला श्री समर्थ रामदास स्वामींच्या पूजेसाठी ते जायचे, सज्जनगडावरती जायचे. पण एक दिवस असा येतो की त्या दिवशी त्यांची पूजा करणं शक्य होत नाही आणि त्यावेळेला ते शरीर साथ देत नसतं आणि अशा वेळेला सज्जनगडावरती जाणं शक्य नसतं. मग अशा वेळेला ते दोघेही पती पत्नी खूप विचार करत असतात की आता कशी सेवा करायची. पण अशा वेळेला गोष्ट अशी घडते की त्या भागामध्ये असणारे संत गजानन महाराज त्यांना भेटतात, त्यांना ती व्यथा सांगतात. त्यावेळेला संत सद्गुरू श्री गजानन महाराज हे त्या घरामध्ये येतात आणि रामदास स्वामींचं रूप घेऊन येतात. त्या घरी ते ब्राह्मण भोजन घालत असतात आणि त्यावेळेला ते सर्वजण त्यांच्या रूपामध्ये येतात. म्हणजे गजानन महाराज रामदास स्वामी संप्रदायाचं सुद्धा रूप घेतात. शिवछत्रपती काय, गजानन महाराज काय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज काय, जगद्गुरू तुकोबाराया काय, हे जो मार्ग सांगतायत की समर्थ सांगतात की ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ते असू द्यावे समाधाने. तर त्याच वेळेला जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की आलिया भोगाचे असावे साधन, करील साधावे ते साधन. की आम्हाला जे गोष्ट आमच्या आयुष्यात येत असेल त्याला जर आम्हाला तोंड द्यायचं असेल तर आम्हाला एक समाधान ठेवायचं आहे आमच्याजवळ. हे तुकोबाराय काय, समर्थ काय किंवा संत सद्गुरू गजानन महाराज काय, तर हे संत परंपरा सांगतात. सर्व संतांचा जो संदेश आहे तो संदेश आम्हाला हा देणार आहे. या दिवशी असं वाटतं की गजानन महाराज रामदास स्वामींचं रूप घेतात, जगद्गुरू तुकोबाराया शिवछत्रपतींना आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून संदेश देतात. म्हणजेच ही भक्ती आणि शक्ती एक आहे. याची उपासना, याची धारणा, याचं आचरण आपण करावं आणि आत्मोन्नती, आत्मोत्थान, आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरती आपले वारकरी चालत असते. राष्ट्रोन्नती, राष्ट्रोत्थान, राष्ट्रसाक्षात्काराच्या मार्गावरती आपले वारकरी चालतात आणि ही परंपरा एक आहे. याच्यावरती आपण चालण्यासाठी पुढे चाललं पाहिजे अशी भावना मनात निर्माण होते. या ठिकाणी ही भावना व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.